नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीलाच अर्थसंकल्प लांबणीवर टाकण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मोबाईल धारकांच्या माहितीची सत्यता पडताळणीसाठी उचललेल्या पावलांविषयी दोन आठवड्यात माहिती देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. मनाच्या सक्षमतेसाठी निरंतर प्रयत्न करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बालशौर्य पुरस्कार विजेत्यांना उपदेश. महाराष्ट्राच्या निशा पाटीलसह पंचवीस बालकांना पंतप्रधानांनी केलं शौर्य पुरस्कारानं सन्मानित. आंध्र प्रदेशमध्ये हिराखंड एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक दाखल, सीआयडीकडूनही चौकशी सुरू. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेचा वचननामा जाहीर, युवा महिलांसह ज्येष्ठ नागरिकांसाठीही योजना. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रम. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीलाच सादर होणार हे आता निश्चित झालंय. अर्थसंकल्प सादर करण्याची तारीख बदलण्यात यावी अशी मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. त्यामुळे एक फेब्रुवारी या नियोजित तारखेला अर्थसंकल्प सादर करण्याचा मार्ग मोकळा झालाय. अर्थसंकल्प सादर करण्याचा विधानसभा निवडणुकांवर कोणताही परिणाम होणार नाही असं सांगून न्यायालयानं ही याचिका फेटाळली. पाच राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाचं सादरीकरण लांबणीवर टाकावं अशी मागणी या याचिकेत करण्यात आली होती. सध्या बँकिंग क्षेत्रातही मोबाईल क्रमांकांचा उपयोग केला जात असल्यानं यासंदर्भात देशातल्या सध्याच्या आणि भविष्यातल्या मोबाईल धारकांनी दिलेल्या माहितीची सत्यता पडताळून पाहण्यासाठी केंद्र सरकारनं उचललेल्या पावलांविषयी दोन आठवड्यात माहिती द्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. सध्या बँकिंग क्षेत्रातले मोबाईल क्रमांक वापरले जात असल्यानं यासंदर्भात फसवणूक होऊ नये यासाठी माहिती तपासण्यासंदर्भात केंद्र सरकारनं यंत्रणा निर्माण करावी असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. मोबाईल धारकानं दिलेल्या माहितीच्या सत्यतेच्या पडताळणीसंदर्भात केंद्र सरकारला निर्देश द्यावे यासाठीच्या याचिकेची सुनावणी सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठासमोर झाली. त्यावेळी न्यायालयानं हे निर्देश दिले.
राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या महासंचालकांची आठवडाभरात नियुक्ती करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकारला दिले. आयोगाच्या सदस्यांची चार आठवड्यात नियुक्ती करा असंही सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं सरकारला सांगितलं आहे. या नियुक्त्या का करण्यात येत नाहीत अशी विचारणा करत यासाठी एवढा काळ आम्ही देणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी कायदा तयार करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारकडून प्रतिसाद मागवलाय. अतिरिक्त महाधिवक्ता मणिंदर सिंग यांनी यासंदर्भात माहिती घेऊन तीन आठवड्यात प्रतिसाद द्यावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. अतुलनीय साहस आणि धैर्याच्या जोरावर इतरांचे प्राण वाचवणाऱ्या बालकांना आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यंदा देशभरातल्या पंचवीस बालवीरांना हा पुरस्कार देण्यात आला. दुसऱ्यांचे प्राण वाचवताना स्वतःचा जीव गमावलेल्या यातल्या चार बालकांना हे पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आले. यावेळी पंतप्रधानांनी या बालवीरांशी मनमोकळा संवाद साधला. मनाचं सामर्थ्य असेल तरच पराक्रम घडतात, त्यामुळे मनाच्या सामर्थ्यासाठी निरंतर प्रयत्न करत राहा, यशस्वी व्हा अशा शुभेच्छाही पंतप्रधानांनी यावेळी दिल्या. सहा महिन्यांच्या मुलीला आगीतून वाचवणाऱ्या जळगावच्या निशा पाटील हिलाही शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रतिष्ठित गीता चोप्रा पुरस्कार यावर्षी अठरा वर्षाची तेजस्विता प्रधान आणि सतरा वर्षाची शिवानी गोंड या दोघींना देण्यात येणार आहे. अरुणाचल प्रदेशच्या तार पेजू हिनं आपल्या दोन मित्रांना खोल पाण्यात बुडण्यापासून वाचवलं, मात्र यात तिनं आपला स्वतःचा जीव गमावला. या शौर्याबद्दल तिला भारत पुरस्कार या सर्वोच्च पुरस्कारानं मरणोत्तर सन्मानित करण्यात आलं. कोळसा खाण वाटप घोटाळा काळात सीबीआयच्या संचालकपदी असलेले रणजित सिन्हा यांनी पदाचा गैरवापर केल्याचं प्रथमदर्शी सिद्ध होत असल्यानं त्यांची सीबीआयमार्फत चौकशी करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. ही चौकशी विशेष तपास पथकाद्वारे करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. आंध्र प्रदेशमध्ये जगदलपूर भुवनेश्वर हिराखंड एक्सप्रेसला झालेल्या अपघाताची सीआयडीनं चौकशी सुरू केली आहे. नक्षल प्रभावित भागात रेल्वेचे डबे घसरून झालेल्या या अपघातासंदर्भात राष्ट्रीय तपास संस्थेचे अधिकारी अपघातस्थळी दाखल झालेत. रेल्वे आणि सीआयडीकडून सुरू असलेल्या चौकशीचा आवाका वाढवला जाण्याचीही शक्यता आहे. हा अपघात आहे की घातपात याबद्दल राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक शक्यता पडताळून पाहत आहे. दरम्यान या अपघातातल्या मृतांची संख्या एक्केचाळीसवर पोचली. या अपघातात शंभरपेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. पाकिस्तानच्या हद्दीत चुकून गेलेला भारतीय लष्करी जवान चंदू चव्हाण याची सुटका करण्यासाठी पाकिस्तानवर दबाव आणल्यानंतरच त्याची सुटका झाल्याचं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी म्हटलंय. जळगाव भाजपातर्फे भामरे यांचा आज सत्कार करण्यात आला, त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. चंदू चव्हाणच्या सुटकेसाठी संरक्षण आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानंही पाकिस्तानवर दबाव निर्माण केला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनीही बैठका घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
आधार कार्डाची सत्यता तपासून पाहण्यासाठी लवकरच सुरुवात करणार असल्याची माहिती युडीएआय अर्थात विशेष ओळखपत्र प्राधिकरणाचे विशेष कार्यकारी अधिकारी अजय भूषण पांडे यांनी पीटीआयशी बोलताना दिली आहे. यासाठी लवकरच एक यंत्र कार्यान्वित करण्यात येणार असून या यंत्रावर आधार कार्डाच्या सत्यतेची नोंदणी होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. येत्या चार ते पाच महिन्यात ही नोंदणी करणं आवश्यक असेल, असंही पांडे यावेळी म्हणाले. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज आपल्या पक्षाचा वचननामा जाहीर केला. भाजपाबरोबर युतीबाबत बोलणी सुरू असून युती झालीच तर चांगल्या गोष्टीचा वचननाम्यात समावेश करू, असंही त्यांनी सांगितलं. सर्व महापालिकांवर भगवा झेंडाच फडकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. वाहतूक कोंडीचा सामना करणाऱ्या मुंबईकरांसाठी नरिमन पॉईंट दहिसरपर्यंत नियोजित कोस्टल रोड पूर्ण करणार असल्याचं वचननाम्यात म्हटलं आहे. पाचशे चौरस फुटापर्यंतच्या सर्व सदनिकांना मालमत्ता कर माफ, पाचशे ते सातशे फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करात सवलत, महापालिकेच्या शाळेतून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना भविष्यात महापालिका सेवेतल्या नोकरीत प्राधान्य, कौशल्य विकास आणि व्यवसायाभिमुख शिक्षणाला चालना, मुलींवरचे वाढते हल्ले लक्षात घेऊन महापालिका शाळांमध्ये आत्मरक्षण प्रशिक्षण केंद्र, तरुणांसाठी ई वाचनालय, तरुणांसाठी आणि स्त्रियांसाठीच्या अशा योजनांचा या वचननाम्यात समावेश आहे. देशाच्या स्वातंत्र्याची गाथा सांगणारं स्वातंत्र्य समर स्मृती दालन शहरात उभारणार, मुंबई शहराचं सौंदर्य वाढवण्यासाठी सर्व उद्यानांची पुनर्रचना करून नवीन उद्यानं निर्माण करणार, मैदानांची उभारणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, याबरोबरच नागरिकांच्या आरोग्यासाठी बाळासाहेब ठाकरे आरोग्य कवच योजना आणि गोवंडी इथे शताब्दी रुग्णालयात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचं आश्वासन यामध्ये देण्यात आलंय. एकाच वेळी जास्तीत जास्त रुग्णांना आरोग्य सेवा मिळावी यासाठी बहुरुग्णवाहिका सुरू करणार, जनतेला माफक दरात औषधं उपलब्ध व्हावीत यासाठी मुंबई महानगरपालिका रुग्णालयात जेनेरिक औषध दुकानांना परवाने देणार, मुंबईकरांना चोवीस तास पाणी पुरवण्यासाठी गारगाई आणि पिंजार हे प्रकल्प प्राधान्यानं मार्गी लावणार, जुन्या विहिरी पुनर्जीवित करून वापरात आणणार, सार्वजनिक स्वच्छतागृहांची संख्या वाढवणार, तसंच मुंबईला भेडसावणाऱ्या कचऱ्याच्या समस्येसाठी देवनार इथे कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारणार असल्याचं शिवसेनेनं वचननाम्यात म्हटलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा वचननामा आज जाहीर करण्यात आला. नागपूर महानगरपालिका तसंच वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा परिषद निवडणुका निर्भय, निपक्ष आणि पारदर्शी वातावरणात होण्यासाठी आवश्यक सर्व उपाययोजनांची कठोर अंमलबजावणी करावी अशा सूचना राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी दिल्या आहेत. नागपूरमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयात निवडणुकीसंदर्भातल्या पूर्वतयारीचा आढावा सहारिया यांनी घेतला. त्यावेळी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. आदर्श आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करताना मतदारांवर पैसा अथवा वस्तुरूपानं साहित्य वाटपाद्वारे प्रभाव टाकला जाणार नाही याची दक्षता घ्यावी असंही ते म्हणाले. रेल्वे, वनविभाग, बँका तसंच आयकर विभागाच्या अधिकाऱ्याची प्रथमच मदत घेण्यात येणार असून रेल्वे आणि इतर वाहतुकीवर विशेष लक्ष देण्याबाबत सूचना करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं.
गडचिरोली जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तयारी पूर्ण झाली असून निवडणुका शांततेत पार पाडाव्यात यासाठी पोलीस विभागानंही खबरदारीच्या उपाययोजना पूर्ण केल्या आहेत. नागपूर महानगरपालिका तसंच वर्धा चंद्रपूर जिल्ह्यातल्या निवडणुकीची तयारी योग्य दिशेनं सुरू असून मतदानासाठी आवश्यक मनुष्यबळ आणि मतदान यंत्र उपलब्ध आहेत. जिल्हा परिषदेच्या एकशे एकोणसाठ गट आणि तीनशे अठरा गणांमध्ये निवडणुका होणार असून सव्वीस लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी चंद्रपूर जिल्ह्यात एक हजार चारशे छप्पन्न, वर्ध्यामध्ये एक हजार एकशे तेरा तर गडचिरोली जिल्ह्यात नऊशे अठ्ठ्याण्णव मतदान केंद्र राहणार आहेत. नागपूर महानगरपालिकेमध्ये एकशे एक्कावन्न जागांसाठी मतदान होणार आहे. एक खिडकी योजनेद्वारे उमेदवारांना विविध परवानग्या देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आदर्श आचारसंहितेचा अंमलबजावणीसाठी सोळा पथकं निर्माण केल्याची माहितीही सहारिया यांनी यावेळी दिली. अग्निपंख आयोजित युवा मराठी साहित्य संमेलन आजपासून पुण्यात सुरू झालंय. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप, वीरा राठोड, विद्या बाळ यावेळी उपस्थित होते. हल्लीची युवा पिढी ही समाज माध्यमांमध्ये गुंतत चालली आहे, त्यामुळे मराठी साहित्य वाचण्यात आणि त्याचा प्रसार करण्यात आपण कमी पडतोय असं मत प्रशांत जगताप यांनी यावेळी व्यक्त केलं. तरुणाईनं साहित्य क्षेत्रात येऊन मराठी भाषेची व्याप्ती वाढवली पाहिजे असं ते म्हणाले. दोन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात समाज माध्यमं आणि युवकांची अभिव्यक्ती, माध्यमं आणि मराठी भाषा यावर चर्चासत्र, शाहिरी जलसा आणि काव्यवाचन असे विविध उपक्रम होणार आहेत. धुळ्यातल्या पाडवी नूतन विद्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाअंतर्गत शिक्षण विभागाच्या वतीनं अडतीसाव्या जिल्हा विज्ञान प्रदर्शन आणि ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांनी आज या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. यापूर्वी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांच्या उपस्थितीत ग्रंथदिंडी काढण्यात आली. विज्ञानवादी दृष्टिकोन अवलंबण्याची गरज असून विज्ञानाला प्रयोगशाळेपुरतं मर्यादित न ठेवता लोकांनी अंधश्रद्धेमधून बाहेर पडावं असं आवाहन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. या प्रदर्शनात विविध पुस्तकांचे स्टॉल्स तसंच विद्यार्थ्यांचे विविध प्रयोग मांडण्यात आले आहेत. भारत स्काउट्स आणि गाईड्स राष्ट्रीय संस्थेच्या आयुक्तपदी भाई नगराळे यांची दुसऱ्यांदा बहुमतानं आज निवड झाली आहे. भारत स्काउट्स आणि गाईड्स राष्ट्रीय मंडळाच्या बैठकीत विविध पदांसाठी निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत नगराळे यांना दोनशे एकोणऐंशी मतांपैकी एकशे बहात्तर मतं मिळाली असून डॉक्टर के के खंडेलवाल यांचा पासष्ट मतांनी त्यांनी पराभव केला. नगराळे यांच्या नियुक्तीमुळे राज्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे.
राज्यातल्या भाजपा शिवसेनेच्या कारभाराला सर्वसामान्य नागरिक कंटाळला असून सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी शिवसेना वारेमाप घोषणा करतंय अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. नांदेड विभागातले शिक्षक मतदारसंघातले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विक्रम काळे यांच्या प्रचारासाठी आयोजित शिक्षक मेळाव्यात ते नांदेड इथे बोलत होते. पक्ष वाढवण्याचा अधिकार सर्वांनाच असून आघाडीमुळे दोन्ही पक्षांना लाभ होणार असेल तर एकत्र यायला आमची हरकत नाही, तसंच याबाबत जिल्हास्तरावर निर्णय घेता येईल असं सुतोवाच चव्हाण यांनी यावेळी केलं.
पूर्ण अधिकार आहे, ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो. प्रत्येकाला आपला पक्ष जिकडे आता जिथे आम्हाला वाटतं की आम्ही दोन्ही एकत्र आल्यामुळे फायदा दोघांचाही आहे, विन विन सिच्युएशन पाहिजे, दोघा त्यांनाही फायदा पाहिजे, आम्हालाही फायदा झाला पाहिजे. दोन्ही दोन्ही पक्षाच्या संख्येमध्ये त्यांना त्यांनाही त्याचा फायदा झाला. म्हणजे एखादी आघाडी केल्यानंतर त्याचा फायदा दोघांनाही झाला पाहिजे, त्यात काही चूक नाही आहे. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतली तीच आमची भूमिका आहे.
भाजपा शिवसेनेच्या जाचातून सर्वसामान्यांना सोडवायचं असेल तर समविचारी पक्षांनी एकत्र येऊन मतांची विभागणी टाळणं गरजेचं आहे असं अजित पवार यावेळी म्हणाले.
एकंदरीतच भाजप शिवसेनेचा ज्या पद्धतीनं केंद्रात राज्यात कारभार चाललाय तो बघता आज सर्वसामान्य जनता एवढी त्रस्त झालेली आहे आणि आम्हा लोकांच्या लक्षात आलं की त्या जनतेला त्रस्त झालेली असताना त्याच्यातनं जर बाहेर काढायचं म्हटलं तर समविचारी पक्षांच्या मध्ये मताची विभागणी होता कामा नये. ती मतांची विभागणी व्हायची नसेल तर त्याकरता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष असे समविचारी पक्ष एकत्र आले पाहिजे.
शेतकरी अडचणीत असताना संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं शेतकऱ्यांना सढळ हस्ते मदत केली, मात्र आता परिस्थिती तशी नाही असा आरोप पवार यांनी केला. कुठलेही अधिकार नसताना उठसूट कर माफ करण्याच्या घोषणा कशा काय केल्या जातात असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. राजकीय पक्षांनी स्वतःच्या सत्तेला बळकट करण्यासाठी पदवीधर मतदारसंघाला वोट बँकेचं स्वरूप दिलं असल्याचा आरोप विदर्भ राज्य आघाडीचे प्रमुख श्रीहरी अणे यांनी केलाय. ते अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत आज बोलत होते. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका कोणत्याही पक्षांनी लढवू नये अशी घटनेमध्ये तरतूद आहे. त्यामुळे राजकीय पक्षांचा चिन्हांचा वापर करणाऱ्या उमेदवारांवर निवडणूक आयोगानं कोणाच्या तक्रारीची वाट न बघता कारवाई करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
दाणातल्या झोपडपट्टीला लागलेल्या आगीमुळे मध्य रेल्वेच्या जलदगती मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. अग्निशमन दलाचे दहा बंब आणि पाण्याचे आठ टँकर घटनास्थळी दाखल झाले आहेत. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असून आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. ख्यातनाम कवी नाटककार राम गणेश गडकरी यांची आज पुण्यतिथी. गुजरातमधल्या नवसारी इथे जन्म झालेल्या गडकरी यांनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षानंतर मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं आणि संस्कृत आणि इंग्रजी भाषांचाही अभ्यास केला. आपल्या अवघ्या पस्तीस वर्षांच्या आयुष्यात एकच प्याला, प्रेमसन्यास, पुण्यप्रभाव आणि भावबंधन यासारखी उत्तमोत्तम नाटकं त्यांनी लिहिली. बाळकराम या टोपण नावानं विनोदी लिखाण तर गोविंदाग्रज नावानं कविता लिहिल्या. वाघ वैजयंती हा त्यांचा काव्यसंग्रह लोकप्रिय आहे. एकोणीसशे एकोणीसमध्ये आजच्याच दिवशी त्यांचं निधन झालं. मात्र जवळपास एक शतकानंतरही त्यांच्या साहित्याची मोहिनी रसिकांना मंत्रमुग्ध करते. पुण्यातही आमदार मेधा कुलकर्णी आणि साहित्यिकांनी राम गणेश गडकरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आज आदरांजली वाहिली. पुणे महापालिकेत भाजपाची सत्ता आल्यावर राम गणेश गडकरी यांचा पुतळा बसवणार असल्याचं कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलं. यावेळी गडकरी यांच्या कविता आणि नाटकांचं वाचनही करण्यात आलं. प्रख्यात व्यंगचित्रकार झंझावाती वक्ते अशी ओळख असणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज एक्क्याण्णवी जयंती आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. भेदक लेखन, व्यंगचित्रकाराची तिरकस नजर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्याबाबत रोखठोक विचार अशी बाळासाहेबांची ओळख होती. स्वतः कोणतंही पद न भूषवता सत्ताकारण करणाऱ्या, महाराष्ट्राच्या राजकारणावर खोल ठसा उमटवणाऱ्या या लोकनेत्याच्या जयंतीनिमित्त आज मुंबईसह राज्यात अनेक ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिलेल्या आपल्या संदेशात त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ट्विटरद्वारे बाळासाहेबांना आदरांजली वाहिली. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथल्या बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला आदरांजली वाहण्यासाठी मोठ्या संख्येनं आज शिवसैनिकांनी गर्दी केली होती. अहमदनगर इथे दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मोटरसायकल रॅली काढण्यात आली. माजी मंत्री अनिल राठोड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला तसंच बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर या रॅलीला सुरुवात झाली. मोठ्या संख्येनं शिवसैनिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे आज शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते जनार्दन पाटील यांच्या हस्ते बाळासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाचा आरंभ झाला. यावेळी युवा सेनेच्या वतीनं शहरातून मोटर रॅली काढण्यात आली. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे विसाव्या जयंतीनिमित्त देशभरात त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहातल्या नेताजींच्या छायाचित्राला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह इतर मान्यवरांनी पुष्पांजली अर्पित केली. वसाहतवादाच्या जोखडातून भारताला मुक्त करण्यात नेताजींची महत्त्वाची भूमिका होती, असं पंतप्रधानांनी म्हटलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातली कागदपत्रं खुली करून अनेक दशकांची मागणी पूर्ण केल्याबद्दल आपल्या सरकारला अभिमान असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी म्हटलं. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनीही नेताजींना आदरांजली अर्पण केली. मुंबईतही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेताजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. डेव्हिस कप आशिया ओशनिया गट एक मधले भारत आणि न्यूझीलंड यांच्यातले सामने पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलात येत्या तीन ते पाच फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. यामुळे क्रीडाप्रेमींना उत्कृष्ट स्पर्धा पाहायला मिळेल, असं डेव्हिस कपच्या मुख्य सन्माननीय सदस्या अमृता फडणवीस यांनी आज मुंबईत सांगितलं. ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी महाराष्ट्र स्टेट लॉन टेनिस संघटनेनं पुढाकार घेतल्याबद्दल त्यांनी संतोष व्यक्त केला. जनतेनं मोठ्या संख्येनं या सामन्यांना प्रतिसाद देऊन भारतीय संघाला प्रोत्साहन द्यावं, असं आवाहन त्यांनी केलं. भारतीय संघाच्या जर्सीचं अनावरणही यावेळी करण्यात आलं. इंग्लंडविरुद्ध होणाऱ्या तीन सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेसाठी फिरकीपटू आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांना विश्रांती देण्यात आली. फिरकीपटू अमित मिश्रा आणि अष्टपैलू परवेज रसूलला संधी देण्यात आली आहे. परवेज रसूल हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये खेळणारा जम्मू काश्मीरमधला पहिलाच खेळाडू ठरला आहे. टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना सव्वीस जानेवारीला कानपूर इथे होणार आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान अठरा, नागपूर एकतीस आणि पंधरा, पुणे बत्तीस आणि तेरा, औरंगाबाद एकतीस आणि पंधरा, नाशिक तेहतीस आणि तेरा, कोल्हापूर एकतीस आणि सतरा, रत्नागिरी सदतीस आणि एकोणीस, सोलापूर पस्तीस आणि सतरा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान सोळा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीलाच अर्थसंकल्प लांबणीवर टाकण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मोबाईल धारकांच्या माहितीची सत्यता पडताळणीसाठी उचललेल्या पावलांविषयी दोन आठवड्यात माहिती देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. मनाच्या सक्षमतेसाठी निरंतर प्रयत्न करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बालशौर्य पुरस्कार विजेत्यांना उपदेश. महाराष्ट्राच्या निशा पाटीलसह पंचवीस बालकांना पंतप्रधानांनी केलं शौर्य पुरस्कारानं सन्मानित.
आंध्र प्रदेशमध्ये हिराखंड एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक दाखल, सीआयडीकडूनही चौकशी सुरू. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेचा वचननामा जाहीर, युवा, महिलांसह ज्येष्ठ नागरिकांसाठीही योजना. आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यात ठिकठिकाणी कार्यक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशभरातल्या वाघांचं संरक्षण, संगोपन आणि संवर्धनाच्या दृष्टीनं महत्वाची व्याघ्र परिषद नुकतीच आसाममधल्या काझीरंगा इथे पार पडली. या परिषदेत वाघांच्या संरक्षणासाठी देशपातळीवर अद्ययावत तंत्रज्ञान आणि अत्याधुनिक साधनांचा अंतर्भाव असलेली एम स्ट्राईक ही प्रणाली लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. याच अनुषंगानं एम स्ट्राईक ही प्रणाली आणि व्याघ्र संवर्धनाबाबतच्या सद्यस्थितीविषयी अधिक माहिती देण्यासाठी व्याघ्र संरक्षण चळवळीतले कार्यकर्ते संशोधक रोहन भगत यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.